चला परी, 5:15, 5:15. हां, म्हणजे तास काटा कितीवर बाळानो? 5वर. आणि क्वार्टर म्हणल्यावर तो मिनिट काटा कितीवर पाहिजे रे? 3. सर्वांनी पाहिलं का? ह्याला काय म्हणायचं? काय म्हणायचं इंग्रजी सांगा. Quarter, quarter. Very good. चला शौर्य, 8:15. बरोबर का रे? 8:15 बरोबर. चलो जागेवर. शिवते चल. ए, याला कोणतं सांगायचं विचारा, तुम्ही सांगा. क्वार्टर पास्ट बोला 10. चला, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. राजगुरू, 6:15. व्हेरी गुड, टाळ्या. शिवण्या, 12:15, 12:15. वा, बरोबर. रुद्र जाधव, 3:15, 3:15. बरोबर का रे? हो. ठोंबरे, तुला 11:15. 11, very good. Khushi, 4:15. बरोबर, टाळ्या वाजवा.